कोलकाता येथील आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये एका प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्यात आली आणि या घटनेमुळे पश्चिम बंगालसह देशभरातील समाजमन ढवळून निघालंय. या घटनेविरोधात देशभरातून अनेक आंदोलनं होत आहेत. तसंच विरोधी पक्ष असलेल्या भाजपनेही मुख्यमंत्री mamata banerjee यांच्यावर दबाव आणायला सुरुवात केली होती. त्यानंतर mamata banerjee यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं विधानसभेत मांडलेल्या बलात्कार विरोधी विधेयकामध्ये दोषी ठरलेल्या आरोपींना दहा दिवसांमध्ये फाशी देण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्राथमिक तपासणी अहवाल एकवीस दिवसांच्या आत सादर करण्याची, तसंच जिल्हा पातळीवर टास्क फोर्स स्थापन करण्याची आणि निश्चित वेळेमध्ये सुनावणी पूर्ण करण्याची तरतूद करण्यात आली आहे. विधेयकात कोणत्या पाच महत्त्वाच्या तरतुदी? अपराजिता महिला आणि मुले विधेयक दोन हजार चोवीसचे उद्दिष्ट महिला आणि मुलांचं संरक्षण मजबूत करणं आहे. दोन, रेप केसचा तपास एकवीस दिवसांमध्ये पूर्ण करावा लागणार आहे. तो जास्तीत जास्त पंधरा दिवसांपर्यंत वाढवला जाऊ शकतो. तीन, बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास किंवा कोमात गेल्यास दोषीला फाशी दिली जाईल. प्रत्येक जिल्ह्यात अपराजिता टास्क फोर्स स्थापन करण्यात येणार आहे. त्याचं नेतृत्व डी एस पी दर्जाचे अधिकारी करतील. बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या दोषींना पॅरोलशिवाय जन्मठेपेची शिक्षा दिली जाईल. सुरुवातीला घेतलेल्या भूमिकेमुळे अडचणीत आलेल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी आक्रमक पावलं टाकायला आता सुरुवात केली आहे. तसंच पश्चिम बंगालच्या विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं बलात्कार विरोधी विधेयक विधानसभेत मांडलंय. बलात्कार विरोधी विधेयकाचं नाव अपराजिता महिला आणि बालक पश्चिम बंगाल गुन्हेगारी कायदा आणि सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस असं आहे. आजच हे विधेयक मंजूर झालंय आणि विरोधी पक्ष भाजपचा देखील या विधेयकाला पाठिंबा आहे. यानंतर हे विधेयक राज्यपालांकडे पाठवलं जाणार आहे. दरम्यान या विधेयकावरून विधानसभेत गोंधळ सुरू झाला होता. mamata banerjee सरकारनं सादर केलेल्या या विधेयकावर विधानसभेत चर्चा सुरू होती. भाजपला या विधेयकात काही दुरुस्त्या हव्या होत्या, पण ममता सरकारला हे विधेयक सध्या आहे त्या स्वरूपात मंजूर करायचं होतं. बंगाल सरकारच्या या विधेयकामुळे परिस्थिती आटोक्यात येईल का? तसंच या नव्या विधेयकाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.